संसरी येथे जागतिक महिला दिनानिमित्ताने स्त्री शक्ती सन्मान सोहळा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. ज्योतिताई जॉर्ज यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात विविध क्षेत्रातील महिला मान्यवरांच्या सत्कार समारंभाने पार पडला. या कार्यक्रमामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर, विविध खेळ तसेच सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या महिलांना मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आलं. कार्यक्रमासाठी माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे, आमदार सरोज आहिरे, सरपंच विनोद गोडसे, वासुदेव लालवानी, डॉक्टर अलका स्वादी, डॉक्टर आशा पाटील, प्राध्यापक सुनीता आडके आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून महिलांच्या सशक्तीकरणाबाबत विचार मांडले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या देवळाली मतदारसंघाच्या अध्यक्षा आप- आपल्या लाडक्या आमदार सौ सरोजताई आहिरे मॅडम व नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे, संसरी गावचे सरपंच विनोद गोडसे, श्री वासुदेवजी लालवाणी, सुनीता मॅडम, प्राध्यापक सुनीता madam, doctor Alka Swati madam, Rupali madam, Ashatai Patil madam, Tanu Shaikh, Poonam madam, Meenal madam या सर्वांचे मी खूप खूप इथे धन्यवाद करते की आज तुम्ही इथे तुमची उपस्थिती दाखवली. तसेच मला या कार्यक्रमासाठी ज्या मैत्रिणींनी मला सहकार्य केले त्यांचे मी मी इथे आभार मानते. सौ अर्चनाताई, नीताताई, शालिनीताई, मनीषाताई यांच्या सगळ्यांचे मी आज इथे आभार मानते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व इथे जमलेल्या सर्व बहीण माता आणि बहिणींना मी इथे आज महिला दिनाच्या कार्यक्रमाला तुम्ही वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दाखवली, त्यामुळे तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. आज आठ मार्च महिला दिन. दरवर्षी आठ मार्च हा महिला दिन.
त्या संस्थेने आम्हाला हातभार लावला आणि आम्ही आज त्यांना त्याच्यासाठीच इथे उपस्थित केले की ते तुमचा वाव मिळवून देतील. दुसरी गोष्ट की ज्योती, तुला खूप खूप शुभेच्छा. तू खूप सुंदर काम केलं, सगळ्याजणी खूप छान दिसत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना घरातून बाहेर काढण्यासाठी, तुमच्या अं, तुम्ही जे काम करता त्याच्यातून तुम्हाला पुरस्कार देण्यासाठी इथे बोलवलं आहे. पुरस्कार मिळण्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं. आम्ही हा पुरस्कार तीन वर्षापासून आमच्या संस्थेमधून घेतो, परंतु हा गावागावातल्या महिलांना देण्याचा जो उपक्रम ज्योती मॅडमने राबवला त्याबद्दल खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी या पुरस्काराचा पुढे चार महिला अजून घेऊन येण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी सांगेल. धन्यवाद. महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
स्त्री शक्तीचा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित या कार्यक्रमाच्या आयोजिका ज्योतिताई, त्याचबरोबर आपल्या अडकेताई, डॉक्टर स्वाती मॅडम, लालवानीजी, सर्वच व्यासपीठावरील सर्व मान्यवर भगिनी, त्याचबरोबर समोर उपस्थित सर्व महिला भगिनी व बंधूंनो, प्रथम तर मी महिला दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व महिलांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. का निश्चितच प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला अग्रेसर ठरत आहे. आज आपण जर बघितलं काही काळापूर्वी महिलांचा म्हणजे काळाप्रमाणे महिलांचा सन्मान देखील वाढत चाललेला आहे. म्हणजे काही काळ होता का त्या त्यावेळेस मुलींचं म्हणजे दहावीपर्यंत शिक्षण घेणं असेल किंवा मग सोळा अठरा वर्ष झाले का घरच्यांना पडलेला लग्नाचा विषय असेल, त्याच्यानंतर सासर सासरी गेल्यानंतर तिथं आपलं फक्त स्वयंपाकघर असेल किंवा मुलांना सांभाळणं असेल, असं एक लिमिटेशन प्रत्येक महिलांना होतं. परंतु आजच्या युगामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करताय आणि म्हणून आपल्या सर्व महिलांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण ज्या प्रकारे आज आपण जर पाहिलं म्हणजे युगा काळाप्रमाणे जसं मी म्हटलं का बरेचसे बदल या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आपण प्रत्येक क्षेत्रात प्रत शिक्षण क्षेत्र पाहिलं तर दहावी आणि बारावीचे रिझल्ट आता येतील तर पन्नास टक्क्याहून अधिक मुलीच असतात.
यावेळी मनोमानसी संस्थेच्या अध्यक्ष मेघा शिंपी, राधिका फाउंडेशनच्या चेतना सेवक, पद्मश्री ट्रस्टच्या मीना कुलकर्णी, ॲडव्होकेट विनया नागरे, राजश्री गायधणे, रचना चिंतावर, शीला कामत, कविता पाटील, रुपाली वालझाडे, पूनम परवे, तनु शेख, मीरा आवारे, इनरव्हील सदस्य निवेदिता अथाणी, संजीवनी बक्षी या विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मनीषा गोडसे, नीता गोडसे, अर्चना गोडसे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन माजी उपसरपंच संतोष गोडसे यांनी केलं, तर आयोजक ज्योतिताई जॉर्ज यांनी उपस्थित सर्वांचेच आभार मानले. या कार्यक्रमामुळे संसार आणि परिसरातील महिलांचा सन्मान होताच, त्याबरोबर समाजात महिलांच्या कार्याचा गौरव करण्याचाही संदेश देण्यात आला. Star twenty four fast न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.